मी विनोद पवार, शिवसैनिक म्हणून आज इथं उभा आहो आणि ह्या वार्ड क्रमांक सतरामध्ये आम्ही काही दिवस पहिले अ, इथचं एक निवेदन दिलं होतं सी ओ साहेबाला का बा नालीचं काम तात्काळमध्ये चालू करा. तर आता ते चालू झालेलं आहे नालीचं काम, त्याच्यामध्ये आम आम्हाला खूप खुशी आहे. परंतु आता दोन दिवसापासून काम इथं बंद आहे आणि जे काही संबंधित लोक आहे, जे सत्तेमध्ये आहे, ते नऊ वर्षापासून एक कुंभकर्णासारखे झोपलेले होते. म्हणजे एक कुंभकर्ण कसं झोपते तसं एक नऊ वर्षापासून एक कुंभकर्ण झोपून होता, त्याला आत्ता जाग आला, म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर त्याला जाग आला. आणि तो एक बशासूर आहे, जे त्याले किती खाल्लं तर तो पचवासाठी झोपून राहते. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की बा हे जे नालीनं प आपल्या नगर परिषदनं जे काम चालू केलं हे कुठंच इथं थांबलं नाही पाहिजे, कंटिन्यू काम चालू राहिले पाहिजे. इथचे जे रहिवासी आहे यांना इथं त्रास होत आहे, काही लोक तिथं गड्ड्यामध्ये पडले, आत्ता आम्ही लाईव्ह तिथं पाहिलं, लाईव्ह दाखवलं, त्याच्यामुळं इथचं काम कुठंच थांबलं नाही पाहिजे. हेच आम्हाला नगर परिषदले एक विनंती आहे नम्राची का उद्यापासून इथचं काम चालू झालं पाहिजे, थांबलं नाही पाहिजे.